ते पण आता तुम्ही विद्यमान आमदार आहात आणि हे सुद्धा आता विधानसभा लढवणार असं गोष्ट केली किती हे वारंवार म्हणायचे किती वल्लभ शेट्ट आणि तेव्हापासून ते मला भावकी भावकी वगैरे मी त्यांना भावकी भाव भावकीतला कोणी आमदार झाला दहानंद देला हो हो तुमचं पाठिंबा का मग पण त्यांनी त्यांनी तिकिटांना त्यांना पाठिंबा पुढे कुठले आमदारकीचं कुठलेही पक्ष तिकडं आ पक्ष राहिले तर तिकीट पाहिजे ना आणि कसं आहे आता जे कार्यक्रम झाला त्याच्यामध्ये सगळ्या आदिवासी समाजामध्ये काम करणारे जे नेते त्यांच्याशी अशी भावना की दुनभर समाजाचा आमदार आता आदिवासी समाजाचा करावा आता आदिवासी समाजाचा आमदार जर करायचा असेल तर सर्वांना मोठे एकत्र पुढे जायचं आणि मीच असं म्हणत नाही मी मग कुणी जरी असला आणि समाज जर एक झाला तर का नाही आदिवासी समाजाचा आमदार की नाही तुम्ही त्यांना तिकीट मागण्यासाठी प्रयत्न कराल नाही आता तो सगळा त्यांचा विषय मी राष्ट्रीय काम करतोय राष्ट्रीयच्या माध्यमातून पुढे जाणार अजूनच तित्यंतर होत राहणार त्याच्यातून जे जे काय होईल त्याच्यावर आताच भाष्य करण्यापेक्षा जे जे काय ते पाहत राहावे पाहत राहून पुढे तुमचा व्युद्ध करत राह तुमचा भाऊ जरा रुस्तीला आहे तुमच्यावर येत नव्हते लवकर दोन तीन वेळा बोलावं लागलं काय रुसवा समजलंय का तुम्हाला त्यांचं आमचं जर भावकीचा प्रॉपर्टी नय मिटलंय काय सांगाल तुम्ही लांडे साहेब सगळं लाडका असतात काय ते म्हटले की जर तिकीट मिळालं तर पाठीमध्ये द्यायला काय हरकत नाही काय वाटत आमदार पाठीमध्ये मी खरं तरी दोन्ही पवार साहेबां चुक आहे मी जेव्हा तिकीट जर भेटली तर मी आमदार होऊ शकतो कारण मला आदरणीय वल्लभशेठ बँकेची शिकवण आहे आणि मी ए, बारा तालुक्यात तेरा तालुके सांभाळले आणि एक जुन्नर तालुका सांभाळणं मला काही अवघड नाही सोपं आहे ना। एकदम सोपं आहे त्याच्यामुळं आमदार साहेबांत ते बरोबर आहे आणि बऱ्याचशा सर्वसामान्य माणसांची म्हणणं आहे एकदा आदिवासी आमदार व्हावं परंतु काही काही लोक बा आता आमदार म्हणत मोठेपणा करून म्हटले बा आदिवासी आमदार होऊ शकतो अशी काही लोकं निसता काही पक्ष आहे गोवा निसता आदिवासी म्हणजे मत घ्या पूर्वी ओढ बोलतात आणि आता ठाणकावून म्हणलं पाहिजे ना आमदार था था साहेबांदार का हो दे एकदा आदिवासी आमदार काय फरक पडतो आताही भाव मध्ये आमदार लढाई करायची का नाही काय नाही काय नाही तिच्या आता आहे त्यांची भाऊ त्यांच्या आमदार साहेबांनी सांगितलं देवानी मग आम्हाला पवार साहेबांनी तिकीट काय हरकत आहे आम्हाला तिकीट द्यायला आम्ही तिकीट मागतोय ना आणि मग तिकीट आम्हाला पवार साहेबांनी दिली नाही तर मग काय तो पक्ष आमच्याकडे मत मागायला नाही का म्हणजे आमचा वापर फक्त मतांपुरताच करायचं का कव्हर करायचं काय की गुरु मुंडे साहेबांना जाऊन पन्नास वर्ष पवार साहेब तुम्हाला तिकीट कसं तुम्ही अजून पवार आम्हाला तिकीट आम्ही त्यांना मत आम्ही दोन्ही कडून काही इच्छुक आहे दोन्ही पवार एकच आहेत आमदार साहेबांच्याच वास्तावन तुम्ही बाईट लावलेली अजित पवार शरद पवार हे दोन्ही आमचे नेते आहेत त्याच्यामुळं जिकडून तिकड भेटा तिकडून जर आमचा फक्त पुरताच वापर केला भावनिक ते पण योग्य नाही हो ना, ना। मग जर देवराम लांडे आदरणीय वंदने वल्लभचे बेंटांनी आणि मधुकर पिचर साहेबांनी आणि मोठ्या साहेबांनी आणि बारक्या साहेबांनी पवार साहेबांनी दो दोन्ही जर मला जिल्हा परिषदेची जबाबदारी दिली आणि त्या पुणे जिल्हा परिषदेची जबाबदारी मी पारदर्शकपणे पार पाडली असा अध्यक्ष म्हणे नाही तर मला जुन्नर तालुक्याचा आमदार कारभार बनवायला काहीच अवघड नाही असा अध्यक्ष होणे नाही ही गोष्ट अत्यंत आणि मग एकदा जर जुन्नर तालुक्याला मुंडे आमदाराच्या झाल्यानंतर आमदार जर झाला

भावाला पाठिंबा देणार का भावाच्या विरुद्ध अपक्ष लढणार तिकीट का नाही भेटणार तिकीट भेटणार ना आत्ताची परिस्थिती आहे तिकीट भेटणार आहे पवार साहेब तिकीट देतील नाही भेटणार तर द्यायचे आणि आम्ही आता रेसमध्ये आहे

मलाही सांगा तुमचा पाठिंबा संदीप भाऊ आता बोलायचं ना पण तिकीट मध्ये आम्ही दोघे भाऊ इच्छुक आहे ते जास्त इच्छुक आहेत अजितदादाकडून मोठ्या साहेबांकडून इच्छुक आहे पण आमची खरंतर पवार साहेबांना विनंती राहील आयुष्यभर आम्ही पवार साहेबांच्या मागे महाराष्ट्रातला आदिवासी समाज बांधव मोठ्या साहेबांच्या मागे राहिलेले सगळे मोठे मोठे नेते मोठ्या साहेबांना सोडून गेले पण आदिवासी समाज महाराष्ट्रामध्ये मोठ्या साहेबांना सोडून गेला नाही त्याचे विचार साहेबांनी करावं तुमचे पावते गेले <laughs> सोडून नाही आमचे पाव सोडून नाही गेले बांधव त्याच्यामुळं ठीक आहे नंतर बोलूया आपण पण मोठ्या साहेबांना निरोप जाऊ एक जागा आम्हाला घ्यावी